जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. योगयाग तपे केली तयाने अमुपे. सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. तुका म्हणे जपा मंत्र त्रि अक्षरी सोपा. सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा नामपर. तुकोबाराय इथे म्हणतात की एका विठ्ठलाचे नाम चिंतन केले असता काय एक होत नाही. त्या भगवंताचं जर नाम चिंतन केलं तर काय होत नाही. नामे तरला नाही ऐसा द्यावा निवारण. त्या भगवंताचं नामस्मरण केलं आणि तो तरला नाही असा दाखवा म्हणतात असं. पण त्या भगवंताचं चिंतन करणं गरजेचं आहे. त्या विठ्ठलाचं काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. आपण चिंतन करत नाही, आपण काय करतो? चिंता करतो. कसली? प्रपंचाची.
चिंता केल्यामुळे चिंतन मागे राहतं, पण जर आपण त्या विठ्ठलाच्या नामाचं जर आपण चिंतन केलं तर आपली चिंता दूर होईल हे विसरतो. म्हणून महाराज असं म्हणतात की चिंतन करा, त्या भगवंताच्या नामाचं चिंतन करा. त्या नामाच्या चिंतनाने काहीही म्हणजे आपल्या अपेक्षेच्या पलीकडे होऊ शकतं, आपण विचारही केला नसेल असंही होऊ शकतं. का? कारण दुसऱ्या चरणात ते म्हणतात की भगवंताचं नामस्मरण जे आहे सर्व साधनांचे सार आहे. ते म्हणतात हे सर्व साधनांचे सार, भवसिंधू उतरी पार. नाथ महाराज एका ठिकाणी एका अभंगात असं म्हणतात, साधनांचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. कारण जर कोणतंही कार्यसिद्धीस न्यायचं असेल तर त्या भगवंताचं नामचिंतन करणं महत्वाचं आहे. आणि जर ह्या विठ्ठलाचं जर आपण नामचिंतन केलं तर काय होईल, तर भवसिंधू उतरी पार. तो भवसिंधू उतरणार आहे, लक्षात घ्या. आता पूर्वी योग, याग, तप हे सगळं करायला लागायचं. आताही लोक करतात कलियुगामध्ये, जे करण्याची गरज नाहीये. यज्ञ याग वगैरे करण्याची गरज नाहीये, कारण की तो काळ वेगळा होता, ते युग वेगळं होतं. पण तुकोबाराय इथे काय म्हणतात की योग याग तपे केली तयाने अमुपे, म्हणजे नामस्मरण जर केलं तर असंख्य तप, असंख्य याग, यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. मग जर नामस्मरणाने जर ह्या तपाचं, ह्या योग करण्याचं किंवा आणखीन यज्ञ करण्याचं जर असंख्य यज्ञ करण्याचं जर पुण्य प्राप्त होत असेल तर यज्ञ करायचं कशाला? मग त्याच्यापेक्षा नामस्मरण बरं ना. मग ते नामस्मरण सोपं आहे तसं. आणि त्या यज्ञयाग केल्याने आपल्याला ते त्याप्रमाणे ते फलद्रूप होईलच असं नाही, पण नामस्मरणाने आपल्याला हा भवसिंधू पार होईल ह्याची खात्री आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात चौथ्या चरणामध्ये की तुका म्हणे जपा. काय म्हणतात? जप करा. कसला जप करा? मंत्र त्रिअक्षरी सोपा. त्रिअक्षरी, तीन अक्षरी मंत्र कोणता आहे तर आपल्याला माहिती आहे, विठ्ठल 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 हा त्रिअक्षरी मंत्र सोपा आहे आणि हा उघडा मंत्र आहे. संत आपल्या संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा उघडा मंत्र आहे. असे उघडा विठेवरी उभा, कटी सूत्र हे धरोनी भक्ती लोभा, पुढे वाट धावी भवसागराची, विठू माऊलिये सिद्ध साधकाची. मग ज्या संप्रदायामध्ये नाम, त्या भगवंताचं नाम उघडं आहे, त्या भगवंताचं ते गुरुही उघडा आहे आणि देवही उघडा आहे. मग आपल्याला इथे काय करायचंय की सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. मग त्या भगवंताचं नाम चिंतन करणं महत्वाचं आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की ह्या नामाचाच तुम्ही जप करा, कारण की ह्या नामाने, लक्षात घ्या, ह्या नामाचा विठ्ठल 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 ह्या नामाचा जप केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय, तर तुमचं शरीर जे आहे ना ते सुदृढ राहणार आहे. लक्षात घ्या, कारण शरीर हे कशावर, कोणत्या शरीराच्या इंद्रियामुळे स्थिर असतं? आपल्या हृदयामुळे. आणि हृदयाची स्पंदनं वाढवणारा मंत्र कोणता असेल तर विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून तुकोबाराय म्हणतात की हा त्रिअक्षरी मंत्र जपा तुम्ही, तुमचं शरीर जर चांगलं असेल तर तुम्हाला नाम घेणं सोपंच जाईल आणि चांगलंच जाईल, शरीर चांगलंच राहणार आहे. असं. मग इतर नामस्मरण करू नका असं नाहीये, पण इतर नामस्मरण करण्याने आपल्याला काय प्राप्त होणार आहे? आपल्याला इतर नामस्मरण, इतर मंत्रोच्चार करण्याने काय होणार आहे, तर आपण विषयामध्येच राहणार आहोत. पण ह्या विषयाच्या बाहेर जर यायचं असेल तर ह्या विठ्ठलाचं नाम स्मरण करणं गरजेचं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, हा सगळ्यात सोपा मंत्र आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.